स्वादिष्ट मेनू मध्ये तुमचं स्वागत आहे आज आपण घरच्या घरी बर्गर कसा बनवायचा ते बघतोय हा ब्रेड घेतलाय आपण त्याला आधी कट करून घेऊ बघा ही बटाट्याची भाजी केलेली आहे आपण 7 ते 8 बटाटे याला वापरलेले आहे हे चण्याचं पीठ घेतलंय एक मोठी वाटी चण्याचं पीठ वापरतोय आपण त्याच्यात आता चवीनुसार मीठ इनो घेतलाय एक पॅक थोडं थोडं पाणी वापरून आपण याला आता मिक्स करून घेऊ ब्रेड कट केलेला आहे त्याच्यावरती आपण शेजवान चटणी लावतोय आता तुम्ही ग्रीन चटणीचाही वापर करू शकता बटाट्याची भाजी कोणाचा रोल करून घेतला हे बघा स्लाईस केलेला कांदा टोमॅटो हे चीज स्लाईस आहे त्याला आपण कट करून घेतले वाटीने हे बघा वाटीला तेल लावलेलं आहे चांगलं प्रेस करायचं आहे बघा हे चण्याचं पीठ वापरतोय आपण भांड्यात स्टँड ठेवलेलं आहे आणि याच्यात आपण ही वाटी ठेवणार येतात टा बस्ली 10 मिनिटांसाठी आता मापून घेऊ आपण हे बघा आपला घरच्या घरी बर्गर तयार आहे तुम्ही बघू शकता शंभर रुपयात बर्गर कसा तयार होतो तुम्ही नक्की करून बघा बघू शकता अशा चमचमीत झंझणीत रेसिपी पाण्यासाठी स्वादिष्ट मेनू चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा